नागरिक हो, इंडीची कालाकांडी या आमच्या खास मालिकेतून आम्ही तुम्हाला काँग्रेसच्या त्या काळ्या कृत्यांची आठवण करून देणार आहोत, ज्यानं देश धोक्यात आणला. आजही जर काँग्रेसचा कार्यकाळ आठवला तर डोळ्यासमोर फक्त दंगली, भ्रष्टाचार, दहशतवाद आणि गरिबी उभी राहते. काँग्रेसनं आतापर्यंत भारताला लुटण्याचं काम केलं. आताही देशात लोकसभा निवडणुकांचं धुमशान सुरू असताना काँग्रेसची खोटी आश्वासनं काही संपेनात. काँग्रेसचे संस्थापक सदस्य नेहरू यांच्या समाजवादी धोरणांमुळे भारताचा विकास दर 3 टक्क्याच्या पुढे कधी जाऊच शकला नाही. त्यानंतरच्या काँग्रेस सरकारनं भारत गरीब आणि कुपोषित राहील अशीच धोरणं राबवली. काँग्रेसच्या राजवटीत बोफोर्स, जीप घोटाळे यासारखे घोटाळे झाले. नेहरू, इंदिरा आणि राजीव गांधी यांच्या अनिर्बंध सत्तेमुळे भ्रष्टाचार, परवाना राज, आणीबाणी आणि गरिबीचा काळा कालखंड भारतानं पाहिला. 2004 ते 2014 या काँग्रेसच्या कार्यकाळात वाढती महागाई आणि बेरोजगारी यामुळे अर्थव्यवस्था पंगू झाली. यातही त्यांच्या घोटाळ्यांचे पाढे वाचले तर घाम फुटतो. अहो, काँग्रेसनं जनतेचा पैसा लुटून 1.76 लाख कोटींचा 2G spectrum घोटाळा केला. यानंतर कॉमनवेल्थ घोटाळा, 1.86 लाख कोटींचा कोळसा घोटाळा, सडलेला गहू घोटाळा, इस्रो देवास घोटाळा, ऑगस्टा वेस्टलँड घोटाळा आणि डिफेन्स जमीन यासारखे मोठे घोटाळे झाले. काँग्रेसच्या काळात देश डिफेन्स उत्पादनातही मागे पडला होता. या घोटाळ्यांमुळे गरीब जनतेच्या कष्टाची आणि त्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली. काँग्रेसच्या या घोटाळ्यांच्या मालिकेमुळे गुंतवणूकदार, व्यापारी आणि तरुणांचा या सरकारवरचा विश्वास पूर्णतः संपलाय. तरीही आज काँग्रेस जनतेला स्वप्नांचं गाजर दाखवण्यात व्यस्त आहे. पण Narendra Modi यांच्या नेतृत्वामुळे भारत आता प्रगतीपथावर असून जनतेनंही विकासालाच म्हणजे भाजपला पाठिंबा देण्याचं पक्क केलंय. कारण अब की बार काँग्रेस हद्दपार आणि भाजप 400 पार.